रमा, कशी आहेस रमा? तुझी आणि यशवंताची आज खूप आठवण आली. तुमच्या आठवणींनी मन खूपच हळवं झालं आहे. मागील काही दिवसातली माझी भाषणे फारच गाजली. परिषदेतील सर्वोत्कृष्ट भाषणे, प्रभावी वक्तृत्वाचा सर्वोत्तम नमुना असे इथल्या वर्तमानपत्रांनी लिहून आले आहे. या पहिल्या गोलमेज परिषदेतील माझ्या भूमिकेचा विचार करताना माझ्या डोळ्यांसमोर आपल्या देशातील सर्व पीडितांचे संसार उभा राहतो. दुःखांच्या डोंगराखाली ही माणसं हजारो वर्ष गाडली गेली आहेत. या गाडलेल्या स्थितीला पर्याय नाही हीच त्यांची समजूत आहे. मी हैराण आहे रमा, पण मी झुंज देतो आहे. माझी बौद्धिक शक्ती परमवीर बनली होती जणू. भावनांनी मन खूप दाटून आले आहे. हळवेही खूप झाले, व्याकुळही झाले. आणि घरातल्या तुमच्या सर्वांची आठवण झाली. तुझी आठवण, यशवंताची आठवण. मला तू बोटीवर पोचवायला आली होतीस. मी नको म्हणत होतो तरी तुझं मन धरलं गेलं. मी गोलमेज परिषदेला जात होतो, माझा सर्वत्र जय जयकार सुरू होता, तू बसून पाहत होतीस. तुझं मन गदगदून आलं होतं. कृतार्थतेनं तू ओथंबून गेलीस. शब्दांनी बोलत नसताना तुझे डोळे तेच बोलत होते जे शब्द सांगू शकत नाहीत. तुझं मौन शब्दाहून बोलकं बनलं होतं. गळ्यातील आवंढा ओठापर्यंत येऊन थडकत होता. डोळ्यातील आसवांचीच भाषा मदतीला धावली होती. आता इथे लंडनमध्ये हे सर्व मनात उभं राहिलं आहे. मन नाजूक झालं आहे. जीवात कालवा कालवच आहे. कशी आहेस रमा? आपला यशवंत कसा आहे? माझी आठवण त्याला येते का? त्याचे संधिवाताचे दुखणे कसे आहे? त्याला सांभाळ रमा. आपली चार मुलं आपल्याला सोडून गेली आहेत. आता फक्त यशवंत आहे. तोच तुझ्या मातृत्वाचा आधार आहे. त्याला आपण जपायला हवं. यशवंताची काळजी घे रमा. त्याला खूप अभ्यास करायला लाव. रात्री उठून अभ्यासाला बसव.
माझ्या बाबांनी मला अभ्यासासाठी रात्री उठवायला लावलं. ते पर्यंत ते जागे असायचे, थकूनही झोपेलेले नाहीत. त्यांनी मला ती शिस्त लावली. प्रारंभी मला रात्री उठण्याचा कंटाळा यायचा. झोप जास्त महत्वाची वाटे. पण पुढे आयुष्यभरासाठी झोपेपेक्षा अभ्यासच मोलाचा वाटू लागला. याचं श्रेय सर्वात जास्त माझ्या बाबांना. माझ्या अभ्यासाची वात तेवत राहावी म्हणून ते तेलासारखे जळत राहिले, रात्रीचा दिवस उजेडात घालून.
त्यांच्या कष्टांना आता फळं मिळालीत. खूप आनंद होतोय रमा. यशवंतालाही अभ्यासाचा छंद लागला पाहिजे. ग्रंथाचा ध्यास घ्यायला हवा. रमा, वैभव, श्रीमंती या गोष्टी निरर्थक आहेत. तू अवतीभोवती पाहतेसच, लोक अशाच गोष्टींच्या मागे लागलेले आहेत. त्यांची जीवनं जिथून सुरू होतात तिथंच थांबली आहेत. आपल्याला असं जमून चालणार नाही रमा. आपल्याजवळ दुःखांशिवाय काहीच नाही. दारिद्र्य, गरिबीशिवाय आपल्याला काही सोबत नाही. अडचणी, संकट, अपमान, छळ, अवहेलना हे सर्व सावलीसारखी जखडून ठेवलेले आहेत. मागे अंधारच आहे, दुःखाचे समुद्रच आहेत. आपला सूर्योदय आपणच होऊ, आपणच आपला मार्ग, त्या मार्गावर दिव्यांची ओळ आपणच, त्या मार्गावर जिद्दीचा प्रवास आपणच. आपल्याला दुनिया नाही, आपली दुनिया आपणच निर्माण करायला हवी. आपण असं आहोत रमा. म्हणून म्हणतो, यशवंताला खूप अभ्यास करायला लाव. त्याच्या कपड्यांची काळजी घे, त्याला समजूत घाल, त्याच्या अंतःकरणात जिद्द जागव. मला तुझी सारखी आठवण येते, यशवंताची आठवण येते. मला कळत नाही असं नाही रमा. मला कळतं की तू दुःखांच्या या वणव्यात स्वतः करपून जात आहेस. पाने सुकत आहेत आणि जीव शुष्क होत चाललाय. पण मी काहीच करू शकत नाही. एका बाजूने हात धुणारे दारिद्र्य, दुसऱ्या बाजूने माझ्या जिद्दीने घेतलेला वसा, वसा ज्ञानाचा. मी ज्ञानाचा सागर उपसतोय, इतर कशाचं भान नाही. ही शक्ती मिळवण्यात तुझाही वाटा आहे. तू इथे माझा संसार शिवत बसली आहेस, आसूंचं पाणी घालून माझं मनोबल वाढवत आहेस. म्हणून मी बेभान मनानं ज्ञानाच्या तळगर्भाचा शोध घेतोय. खरं सांगतो रमा, मी निर्दय नाही, पण जिद्दीच्या परिंख्या पसरवून आकाशात उडणाऱ्या मला कोणी साथ घालावी तरी यातना होतात. माझ्या मनाला खरचटतं आणि रागाचा भडका उडतो.